कामाला लागलो आणि ही विधानसभा मी लढणार आहे आणि ही जिंकणार आहे.
आणि जिंकणार आहे.
महायुतीच्या महायुतीच्या आपल्याला उमेदवारी
मी बोलू का या विषयावर?
एक मिनिट.
बोला बोला बोला, बोला, व्यक्त व्हा.
हा, माय माय
नाही, ज्यावेळेस दादांना अं, उबाठा गटामध्ये जे काही भानगडी झाल्या तिकडं, त्यानंतर दादांचा निर्णय इकडे झाल्यानंतर त्यावेळेस मी साक्षीदार होतो त्यावेळेला, आणि आमचे मित्र बाजीराव चव्हाण त्या ठिकाणी साक्षीदार होते. आमच्या मित्रांनी आणि मी स्वतः साहेबांना सांगितलं की आपल्याला बीडची विधानसभा जर जिंकायची असेल तर अनिल दादांना या ठिकाणी आपल्या पक्षात घेऊन उमेदवारी देणं क्रमप्राप्त आहे. हे सांगताना सचिव संजय मोरे साहेब, एकनाथ शिंदे साहेब, मी आणि आमचे मित्र बाजीराव चव्हाण असे आम्ही चौघच होतो आणि दादा सुद्धा होते, पाच जण होतो. पाच जणांमध्ये हा विषय त्यावेळेला झालेला आहे. त्यामुळे मला काय असं काही वाटत नाही की विधानसभेला काही दादांना काही अडचण वगैरे आहे.
बाजीराव चव्हाण काहीतरी स्पर्धक म्हणून फिरतायत वाटतं.
नाही,
बाजीराव चव्हाण काहीतरी फिरतायत वाटतं स्पर्धक म्हणून, विधानसभेचे इच्छुक म्हणून. म्हणजे ऐकण्यात आले.
आमच्या कानावर नाही आलं.
तुमची माहिती कदाचित कमी पडत असेल.
दादांचा प्रचार करत असेल ते.
महायुतीमध्ये आपल्याला उमेदवारी सुटणार आहे का शिवसेना?
शिवसेना पण तुम्हाला जागा मिळेल का?
काय म्हणले
इथं राष्ट्रवादी लढली, इथं भाजप लढलंय.
एक मिनिट, काय म्हणले?
महायुतीमध्ये भाजपने देखील पहिल्यांदा इथं उमेदवार जाहीर केलेला आहे.
नाही, उमेदवार जाहीर केला असं नाही. आता आम्ही, मला बी इथं जाहीर झाल्यासारखंच आहे. मी मी तर जाहीर म्हणतो मी लढणार आहे, जिंकून येणार आहे. म्हणजे मी कुठल्या तरी ज्या आता मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस मी प्रवेश केलाय आणि एवढं चॅलेंजनी बोलतोय, म्हणजे ह्याचा अर्थ आणि पुरा सबूत बी दिले.
नाही, जे जे माझ्या डोळ्यासमोर घडलं ते मी सांगितलं.
त्यामुळं महायुतीमध्ये जे ठरणारे बीड जिल्ह्यामध्ये सहा जागा आहेत, त्यामध्ये तीन राष्ट्रवादी, दोन भाजप, एक शिवसेना. कारण की शिवसेनेला जागा तर सोडणं आवश्यक आहे, नाही तर बीड जिल्ह्यात एकही शिवसेनेला जागा नसेल तर बाकी मित्र पक्षाला मग कसं काम होईल? म्हणून ते समन्वय करण्यासाठी, हे करण्यासाठी महायुतीमध्ये व्यवस्थित युती राहणार आहे. ही जागा शिवसेनेलाच राहणार आहे आणि मी लढणार आहे.
चला, धन्यवाद.